सुप्रभात आणि नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपला बाजारगप्पांचा आजचा विषय TCS म्हणजेच Tata consultancy services. TCS किंवा Tata consultancy services हा विषय घ्यायचं कारण अगदी मोकळेपणाने सांगतो की होय, Tata consultancy services हा माझा अत्यंत आवडता शेअर आहे. अगदी मोकळेपणाने हेही जाहीर करतो की गेली कित्येक वर्ष जसजसे पैसे माझ्याजवळ जमा होतील तसतसे थोडे थोडे अगदी प्रसंगी एक किंवा दोन शेअर्सची सुद्धा मी TCSची खरेदी करत राहिलेलो आहे. TCSनं गेली 20-21 क्वार्टर्स तिमाही निकाल जाहीर करत असताना मला जो डिव्हिडंड दिला, या डिव्हिडंडमध्ये जितके बसतील तितके टाटा कन्सल्टन्सीचे शेअर्स मी विकत घेतलेले आहेत. मी गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये TCSचा एक शेअरही विकलेला नाही. आणि आज वयाच्या 66व्या वर्षी मी सेवानिवृत्त असताना, कोणत्याही प्रकारचं ऑफिसचं पेन्शन मला नसताना, असं असूनसुद्धा TCSचा शेअर अगदीच अडचण आली तरच विकायचं या माझ्या डिसिजनवर मी ठाम आहे. आता मीही आहे म्हणून तुम्ही या अशा पद्धतीनं मला TCSचा आजचा विषय बाजारगप्पांमध्ये घ्यायचा नाही. पण या ना त्या कारणानं TCS विषयी आपल्या देशामध्ये सध्या शंका चर्चा सुरू आहे. त्याच्या एकंदरीतच कामगिरीबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका आहेत. अनेक मोठमोठ्या मंडळींनी TCSकडचे आपले शेअर्स विकावेत का अशी माझ्याकडे चौकशी केल्यामुळे बाजारगप्पांचा आजचा विषय Tata consultancy services किंवा TCS. 1 ऑक्टोबर 2025 रोजी या व्हिडिओचं रेकॉर्डिंग करत असताना TCSचा भाव 2916 रुपये. म्हणजे गेल्या काही महिन्यांचा विचार करायचा झाला तर TCSच्या शेअर्सचे बाजारभाव सुमारे 1000 रुपयांना कमी झाले आहेत, हे मला मान्य आहे. आणि असं असताना आपल्याजवळचे TCSचे शेअर्स पूर्णपणे विकावेत का किंवा निदान काही प्रमाणात त्याची विक्री करावी का असं वाटणं हे अत्यंत साहजिक आहे, त्यामध्ये काहीही गैर नाही. पण मला स्वतःला असं वाटतं की जो काही गेली 40 वर्षाचा माझा भारतीय शेअर बाजाराचा अनुभव आहे ते लक्षात घेऊन जाता TCS हा शेअर आता दुसरी काही वैयक्तिक अडचण असेल, पैसे उभे करण्याची नितांत आवश्यकता असेल तर अशा वेळेला संबंधित कंपनीचा शेअर चांगला का वाईट ही चर्चा निरर्थक ठरते. त्यावेळेला आपली गरज ही प्राथमिकता राहते आणि कोणत्याही परिस्थितीत वेडंवाकडं काहीतरी वेड्यावाकड्या दरानं कर्ज काढण्यापेक्षा किंवा असलेल्या आपल्या फिक्स्ड डिपॉझिट्स किंवा रिकरिंग डिपॉझिट्स किंवा सोनं नाणं विकण्यापेक्षा शेअर विकणं हे अत्यंत संयुक्तिक आहे, याविषयी कोणतंही दुमत नाही.
असं जर कारण असेल तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये TCS विकण्या वाचून गत्यंतर राहणार नाही, हे मला मान्य आहे. पण ही जर अपवादात्मक परिस्थिती नसेल तर मला मोकळेपणाने असं वाटतं की होय, गेल्या काही महिन्यांच्या तुलनेमध्ये TCS या शेअर्सचे बाजारभाव प्रचंड मोठ्या प्रमाणावर खालती आली आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु केवळ आत्ता भाव खालती आली आहेत म्हणजे पुढेही ते तसेच राहतील असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. आत्ता एकंदरीतच TCSचे भाव खाली येण्याला बरीचशी कारणं आहेत. काही कारणं त्या कंपनीशी स्पेसिफिक अशी आहेत, काहीशी कारणं एकंदरीतच IT सेक्टरबद्दलची जी जागतिक चर्चा सुरू आहे त्याच्याबद्दलची आहे. कंपनीबद्दलचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की गेल्या काही वेळचे निकाल जाहीर करत असताना TCSनं असं जाहीर केलं की साधारणपणे 12,000 जणांची कपात आम्ही करणार आहोत, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याच्यानंतर याबद्दल TCSनं कोणताही शब्दप्रयोग केलेला नाही. TCSनं प्रत्यक्षात अशा पद्धतीच्या जॉबची संख्या कमी केली का, लोकांना नोकरीवरनं काढलं का, याबद्दलही अधिकृत किंवा अनधिकृत, खुली किंवा छुपी, मोठ्या आवाजात किंवा दबत्या आवाजात अशी चर्चा झालेली नाही, ही गोष्ट लक्षात घेऊ. अगदी तत्व म्हणून, चर्चा म्हणून, वाद म्हणून, उदाहरण म्हणून आपण जरी मान्य करणार असू की TCSनं अशा पद्धतीचं 12,000च्या कपातीची प्रक्रिया सुरू केली आहे आणि टप्प्याटप्प्याने ती मंडळी कमी करताय, हे जरी आपण चर्चेसाठी मान्य केलं, मुळात असं घडलंय की नाही आपल्यापैकी कोणालाही माहिती नाही, पण आपण चर्चेसाठी जर मान्य करणार असू की असं काहीतरी झालंय, गृहीत धरणार असू असं काहीतरी झालंय, तर आपण एक गुंतवणूकदार म्हणून, आपण एक शेअर होल्डर म्हणून स्वतःला प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे की TCS ज्या क्षेत्रात कार्यरत आहे त्या क्षेत्रात TCS ही एकमेव कंपनी आहे का की ज्याने आपल्या कर्मचाऱ्यांची किंवा जॉबची कपात केली आहे म्हणून? मुळात टाटा समूह ज्या पद्धतीनं कार्यरत असतं ते पाहू जाता इतक्या सहजासहजी, फुकट आणि सहजा सुखासुखी टाटा कन्सल्टन्सी आपल्या कर्मचाऱ्यांची कपात करेल हे संभव नाही. पण तरी ते संभव आहे असं म्हटलं तर असं लक्षात येईल की अगदी अलीकडच्या काळात जागतिक पातळीवरती कोणत्या IT कंपन्यांनी सगळ्यात मोठी नोकर कपात केली याचीही आकडेवारी जाहीर झाली आहे. त्याच्यामध्ये इंटेलचा समावेश आहे, त्याच्यामध्ये मायक्रोसॉफ्टचा समावेश आहे, त्याच्यामध्ये सेल्सफोर्सचा समावेश आहे, त्याच्यामध्ये नॉर्थोविटचा समावेश आहे, त्याच्यामध्ये मेटाचा समावेश आहे, हेवलेट पॅकार्ड आहे, HP आहे, वोकडे आहे, ओपन टेक्स्ट आहे आणि ओला इलेक्ट्रिक आहे. या 11 जणांच्या अग्रगण्य यादीमध्ये TCSचं नाव नाही हे लक्षात घ्या. गोष्ट पहिली.
गोष्ट दुसरी की मुळातच जर TCSचे शेअर विकायचेच असतील तर मला असं वाटतं की जर इतके दिवस थांबलायत तर अजून 2 दिवस थांबायला हरकत नाही. 8-9 ऑक्टोबरला TCSला यंदाच्या तिमाहीचे निकाल जाहीर होणार आहेत. त्या निकालाचा अंदाज घेऊन मग काय तो निर्णय घेता येईल. मुळात मला स्वतःला असं वाटतं की आत्ता जे काही 8-9 ऑक्टोबर 2025ला TCSचे तिमाही निकाल असतील ते फार मोठ्या प्रमाणावर धक्कादायक असतील असं मला जरासुद्धा वाटत नाही. त्यातही निव्वळ आकडेवारीवरती जर जायचं नसेल तर एक दुसराही निकष विशेषतः TCSच्या शेअर्सच्या बाबतीत लावता येईल. गेले जवळजवळ 20 ते 21 तिमाही निकाल जाहीर करत असताना TCSनं आपल्याला दरवेळेला इंटेरिम डिव्हिडंड दिलाय. त्याची सुरुवात इंटेरिम डिव्हिडंड 6 रुपयापासून झाली, तो 7 रुपये झाला, मग तो 8 रुपये झाला, मग तो 9 रुपये झाला, मग तो 10 रुपये झाला आणि मग तो 11 रुपये झाला. मग आत्ता 8-9 ऑक्टोबर 2025ला TCS आपले शेअर निकाल जाहीर करत असताना जर इंटेरिम डिव्हिडंड त्या पातळीवर ठेवत असेल तर कंपनी एक वेगळा संकेत देते. कंपनी 1 रुपयानं जरी डिव्हिडंड कमी करत असेल तर कंपनी वेगळा संकेत देते. आणि कंपनीनं पूर्णपणानं इंटरिम डिव्हिडंड दिलाच नाही तर मग आपण विक्रीचा विचार करायचा की नाही हा निकाल घेऊ शकतो. मला स्वतःला असं वाटतं की TCSच्या विक्रीचा विचार करण्यामागे अजूनही एक कारण आहे. एकंदरीतच रतन टाटांच्या निधनानंतर नोएल टाटांनी टाटा समूहाची सूत्र हातात घेतल्यानंतर टाटा समूहातल्या ज्या काही 2 नियंत्रक कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये पुरेसं मतैक्य नाही अशा आशयाची चर्चा काही प्रमाणामध्ये होतीये. त्याचा परिणाम टाटा समूहाच्या कंपन्यांवरती होईल का याचा विचार केला पाहिजे. मुळातच खरोखरच असे मतभेद आहेत का हा विषय वेगळा आहे. कारण शेवटी ज्या वेळेला व्यक्ती बदलते त्याबरोबर त्याचं व्यक्ती जेव्हा एखादं पद, नवीन व्यक्ती जेव्हा एखादं नवीन पद ग्रहण करते त्यावेळेला केवळ ती व्यक्ती येत नसते, ते व्यक्तिमत्व येत असतं, ते वैयक्तिक अनुभव येत असतात. प्रत्येकाची कार्यपद्धती वेगळी असते, वृत्ती वेगळी असते, मनोवृत्ती वेगळी असते, स्वभाववृत्ती वेगळी असते, पण मूळ कार्यशैली समूह म्हणून बदलत नसते. मग या समूहाच्या या कार्यशैलीला पुरेसा वाव द्यायचा की नाही? TCS ही ज्याला आपण कॅश काऊ म्हणतो अशी टाटा समूहाची कॅश काऊ आहे. त्यामुळे TCSची कामगिरी खालावणं किंवा कमी होणं किंवा खालच्या पातळीवरती येणं हे संपूर्ण टाटा समूह कधीही होऊ देणार नाही हे अत्यंत उघड आहे. कारण मुळातच आत्ता जी काही सारी चर्चा आहे त्या आपल्या देशातल्या IT sector कंपन्यांच्या शेअर्समध्ये फक्त TCSचे शेअर्स खालती आलेले आहेत अशी वस्तुस्थिती नाही.
एकंदरीतच अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ज्या पद्धतीच्या घोषणा टॅरिफच्या बाबतीत करतायत, मग कधी IT कंपन्यांबद्दल असतील, कधी फिल्म इंडस्ट्रीबद्दल असतील, कधी औषधांबद्दल असतील, कधी व्हिसाच्या किमतीबद्दल असतील, ते आज एक विधान करतात, 5 दिवसांनी थोडं कन्सेशन देतात आणि पुढच्या 10 दिवसात कशावरच कार्यवाही होत नाही, अशीही गणितं असू शकतात का? म्हणजे काही जात्यात काही सुपात असं असू शकतं का, याचा विचार करू. मला स्वतःला असं वाटतं की हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना 2916 रुपयांनी ज्या वेळेला TCSच्या शेअर्सची उलाढाल बाजारामध्ये होतीये, अशा वेळेला TCS आपल्याजवळ असलेला विकण्यापेक्षा TCSची दरमहा एक किंवा दर 15 दिवसांनी एक किंवा खालच्या पातळीवरती येणारा प्रत्येक एक अशी खरेदी SIP स्वरूपात करत राहावी का, याचा खरं म्हणजे विचार करण्याची आवश्यकता आहे. अर्थातच या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं काही कौटुंबिक, काही वैयक्तिक कारणांमुळे मला कोणत्याही परिस्थितीमध्ये काही रक्कम उभी करणं असेल तर या कारणाकरता जर विक्री करायची असेल तर गोष्ट वेगळी. पण मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हटलं की मी काही मारुती सुझुकीचा ब्रँड अँबॅसेडर नाही किंवा मी त्यांचं ब्रीफ होल्ड करत नाही, तेच TCSबद्दल आहे. पण मुळातच आपल्या देशाच्या शेअर बाजारामध्ये फार थोडे शेअर असे आहेत की जे सार्वकालिक आहेत आणि त्या यादीमध्ये TCSचा समावेश होतो याविषयी कोणाचंही दुमत होणार नाही. आणि म्हणूनच सद्य परिस्थितीमध्ये TCS हाच आजचा बाजार गप्पांचा विषय. मनपूर्वक धन्यवाद.